अमेरिकेच्या हल्ल्यापूर्वीच इराणने युरेनियम दुसरीकडे हलवलं अशी आता चर्चा सुरू झाली आहे. फोर्डो अणुप्रकल्पाजवळ उभ्या असलेल्या ट्रकचे फोटो व्हायरल झाले. फोर्डो अणुप्रकल्पात अण्वस्त्रांसाठी युरेनियम संशोधन सुरू होतं आणि फोर्डो हल्ल्यानंतर रेडिएशन झालं नसल्याची I A ईनं माहिती दिलेली आहे. आणि त्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर iran कदाचित या युद्धाला तयार होता का, या हल्ल्यांना तयार होता का, अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. सॅटेलाइट इमेजेस आहेत आणि त्यामध्ये आता ह्या ट्रकच्या रांगा दिसत आहेत आणि याच्याच मदतीने या तळावरनं, फोर्डोमधल्या तळावरनं हे एनरिच्ड युरेनियम जे होतं, जे अणुबॉम्ब निर्मितीमध्ये वापरलं जातं, ते युरेनियम दुसऱ्या ठिकाणी वळवण्यात आलं का, दुसऱ्या ठिकाणी नेण्यात आलं का, अशी चर्चा आता रंगलेली आहे. कारण हल्ल्यानंतर सुद्धा जर एवढं युरेनियम इथे असेल तर कुठलाही अणु रेडिएशन्स या ठिकाणी आलेले नाही आहेत आणि त्यामुळे नेमकं या ठिकाणी काय घडलं हे अजूनही अनुत्तरित आहे, अजूनही अस्पष्ट आहे. आणि अमेरिकेच्या हल्ल्यामुळे अणु उत्सर्जन झालेलं नाही. अमेरिकेच्या हल्ल्यानंतर इराणनं स्पष्टीकरण दिलंय. आखाती क्षेत्रात कुठलाही किरणोत्सर्ग प्रभाव दिसला नाही असं सौदीनं स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामुळे इराणने आधीच या ठिकाणचं आपला कच्चा माल युरेनियम हे दुसऱ्या ठिकाणी हलवलं होतं का, अशीही चर्चा आता सुरू झाली आहे. आणि अमेरिकेच्या या हल्ल्यानंतर iran आक्रमक झालेला आहे. इराणने इस्रायलवरती एअर स्ट्राईक केलेला आहे. इराणने इस्रायलवरती तीस क्षेपणास्त्र डागल्याची माहिती आहे. अमेरिकेने इराणवरती हल्ला केल्यानंतर आता iran सुद्धा आक्रमक झालाय. इराणने इस्रायलवरती हल्ला केलाय.